सादर करीत आहोत महात्मा ज्योतिराव फुले यांची चरित कहाणी mahatma या drravindrathakur लिखित चरित्रात्मक कादंबरीचे क्रमशः वाचन. आज ऐकूया एपिसोड 19. भाग 67. पोस्टमननं दिलेलं पत्र घेऊन यशवंत तात्यांकडे धावला. तात्या लिहिण्यात दंग होते. पत्र हातात घेऊन तो अधीरपणे उभा होता. तात्यांच्या हातात ते पत्र ठेवून त्याला खेळायला पळायचं होतं. तात्यांनी लेखन थांबवून पत्र घेतलं. लिहिलेल्या अक्षरांवर वाळू घातली आणि एक वार उजेडाकडे धरून पत्र फोडलं. पत्रातील मजकूर वाचताच त्यांना फार आनंद झाला. बापूजी हरी पुण्याला येत होते. याच वीरानं विदर्भात सत्यशोधक समाजाचा ध्वज फडकत ठेवला होता. त्याबाबत त्यांची चिकाटी वाखाणण्यासारखी होती. सरकारी नोकरीची ढाल पुढं करून त्यांनी अंग चोरलं नव्हतं. तसाच प्रसंग आला तेव्हा आडव्या येणाऱ्या वरिष्ठ भट अधिकाऱ्यांना धडे शिकवत ते पुढे निघाले होते. इतर सत्यशोधकांसाठी त्यांचं कार्य आदर्श ठरलं होतं. अंगणातून मुलांचा गोंगाट कानावर येत होता, परंतु त्यामुळं तात्यांच्या कामात कुठला व्यत्यय येणार नव्हता. यशवंत आता शाळेत जाऊ लागला होता. लक्ष्मण देवराव ठोसरसारखे काही मित्र त्याला मिळाले होते. दुपारची शाळा भरेपर्यंत असाच दंगा चालणार होता. तात्यांनी लगेच भाटघरला पत्र लिहायला घेतलं. या निमित्तानं दोघा तिघा भावांची भेट झाली तर ती आनंदाची गोष्ट ठरणार होती. रविवारी सकाळी बापूजी स्टेशनवर उतरले तेव्हा तात्या आणि मोरोपंत वाळवेकर त्यांच्या स्वागतासाठी फलाटावर उभे होते. बापूजी पाठोपाठ नऊवारी पातळ आणि कपाळावर कुंकू ल्यालेली 26-27 वर्षांची एक ठेंगणीशी तरुण स्त्री गाडीतून उतरली. तिच्या डोळ्यावर जाड भिंगाचा चष्मा होता. चेहऱ्यावर बुद्धिमत्तेचं तेज विलसत होतं. गौरमुद्रेवर करारीपणाचा भाव स्पष्ट दिसत होता आणि त्यामुळे तिचा चेहरा काहीसा उग्र वाटत होता. तिच्या एकूण हालचालीत खास मराठमोळा घरंदाजपणा होता. ती मुलगी म्हणजे बापूजींची कन्या ताराबाई आहे हे तात्यांनी ओळखलं. ताराबाईची शिक्षणाची आवड आणि त्यात लग्नामुळे निर्माण झालेल्या अडचणी याविषयी बापूजींनी खूप काही सांगितलं होतं. मुलीला शाळेत पाठवणं शक्य नव्हतं म्हणून बापूजींनी तिला घरीच शिकवलं होतं. चार मुलातली एकुलती एक मुलगी म्हणून बालपण लाडाकोडात गेलं. मुलगी जवळ राहावी म्हणून बापूजींनी घरजावई आणला, परंतु ते सगळं गणित चुकलं. तारा सुखी होऊ शकली नाही. मूल बाळ झालं असतं तर कदाचित गाडी रुळावर आली असती, परंतु तेही घडलं नाही. कौटुंबिक जीवनात हरवलेलं सुख ताराबाईंनी ग्रंथांच्या सहवासात मिळवलं. अखंड वाचन आणि चिंतन यात त्या गढून गेल्या.
पुरुषप्रधान हिंदू समाजात स्त्रियांवर होणारे अत्याचार पाहून ताराबाईचं मन फाटून गेलं. स्वतःला आलेल्या अनुभवांनी मनाची खात्रीच पटली. अनाचाराला स्वतः जबाबदार असूनही स्त्रीला दोष देण्याची पुरुषी मनोवृत्ती त्यांना मोठी अजब वाटत होती. रक्ताचा कण न कण स्त्रियांवरील अन्यायानं पेटून उठत होता. घरात बापूजी तात्यासाहेब फुल्यांविषयी सांगत. त्यांनी स्त्री शिक्षणासाठी विधवा स्त्रियांसाठी घेतलेल्या कष्टांची माहिती देत. तात्यांचे ग्रंथ वाचताच त्यांच्याही मनात मानवी स्त्री हक्कांचा स्फुल्लिंग पेटला. स्त्रियांवरील अन्याय वेशीवर टांगले पाहिजेत या अनावर इच्छेनं मन अस्वस्थ झालं. स्त्रियांचा उद्धार करणाऱ्या त्या महात्म्याला एकदा भेटावं आणि त्याची पायधूळ मस्तकी धारण करावी अशी उत्कट इच्छा निर्माण झाली. बापूजींच्या हातातली ट्रंक घेत तात्या म्हणाले, बापूजी, याच का ताराबाई? होय तात्यासाहेब. ताराबाई, तात्यासाहेब फुले ते हेच. ताराबाई तात्यासाहेबांना डोळे भरून निहाळत होत्या. डोक्यावर पांढरं मुंडासं आणि अंगात बाराबंदी घातलेला अर्धा अधिक उमर होऊन गेलेला एक साधा शेतकरी माणूस समोर उभा होता. त्याची साधी राहणी त्याच्या साध्या सरळ स्वभावाची निदर्शक होती. त्याचा चेहरा निर्भय आणि निश्चयी होता. ताराबाई तात्यांकडे पाहतच राहिल्या. हेच तात्यासाहेब फुले आहेत यावर डोळ्यांचा अजूनही विश्वास बसत नव्हता. बापूजींची आज्ञा होताच ताराबाई चटकन वाकल्या. पाय शिवून त्यांनी तात्यासाहेबांना नमस्कार केला. आयुष्मान व्हा. ताराबाईंना आणलं हे चांगलं केलं बापूजी, तात्या म्हणाले. तारा हट्टानं आली आहे. आपली आणि काकूंची भेट घ्यावी अशी तिची फार इच्छा होती, बापूजी म्हणाले. असं होय? ताराबाईकडे कौतुकाने पाहत तात्या म्हणाले. बोलत बोलत सर्वजण घोडागाडीत बसले. गाडी गंजपेठेकडे धावू लागली. काकूंना पाहताच ताराबाईंचे डोळे निवले. याच खेडवळ स्त्रीनं तात्यासाहेबांना साथ दिली होती. पत्नीव्रताचा धर्म खऱ्या अर्थानं आचरणात आणला होता. एवढे कष्ट झेलूनही तिचा चेहरा आनंदी आणि हसतमुख होता. चेहऱ्यावर समाधान आणि शांतता नांदत होती. तिचं घरही तिच्यासारखंच सुंदर आणि नीटनेटकं होतं. ताराबाईंनी नम्रपणे काकूंच्या पायावर मस्तक ठेवलं. ताराबाईचा फुलेवाड्यातला मुक्काम संस्मरणीय ठरला. 2-4 दिवसात त्या फुल्यांच्या घरातल्याच होऊन गेल्या. मराठा कुटुंबातल्या एका मुलीचा एवढा अभ्यास पाहून तात्यांना ताराबाईंचा अभिमान वाटला. मराठीबरोबरच त्यांना संस्कृत आणि इंग्रजी या भाषाही अवगत होत्या. मराठी साहित्याचा त्यांचा व्यासंग तेवढाच जबर होता. स्त्री पुरुष समानता, इंग्रजी राज्य, पेशवाईचे दुष्परिणाम, ब्राह्मणी धर्माची अनिष्टता याविषयीचे त्यांचे विचार तात्यांच्या विचारसरणीशी जुळत होते. स्त्रियांच्या प्रश्नाविषयी बोलताना ताराबाई एखाद्या वाघिणीसारख्या चवताळून उठत.
गाढ व्यासंगाबरोबरच त्यांची वाणीही अमोघ होती. समाजात माजलेल्या अनाचाराचे सर्व खापर स्त्रीच्या डोक्यावर फोडणाऱ्या पुरुषी मनोवृत्तीची आणि सर्व हक्क पुरुषांना देऊन स्त्रियांना त्यापासून वंचित ठेवणाऱ्या पुरुष ग्रंथकारांची त्यांना भयंकर चीड होती. स्त्रियांना गुलामीत जखडून ठेवणारे ग्रंथ स्वार्थी दगलबाज पुरुषांनीच रचून ठेवले आहेत याबाबत त्या तात्यांशी पूर्ण सहमत होत्या. स्त्री चरित्रासारख्या वाचणाऱ्याला लाज वाटावी अशा गोष्टी लिहिणाऱ्या मराठी ग्रंथकारांची त्या कसून हजेरी घेत. या प्रखर बौद्धिक चर्चेमध्ये अधूनमधून विनोदाचा शिडकावही सुरू असे. तो म्हणजे तात्यांच्या आणि मोरोपंतांच्या गप्पा. मुंबईहून आल्यापासून मोरोपंतांचा मुक्काम फुलेवाड्यातच होता. रोज गप्पाष्टकं रंगत होती. मोरोपंत असले म्हणजे हास्य विनोदाला तोटा नसे. काहीतरी विषय काढून तात्यांची थट्टा करावी हा त्यांचा स्वभावच. तात्यांचा भाजीपाल्याचा व्यापार हा सध्या त्यांच्या थट्टेचा विषय झाला होता. ज्ञानोबा व्यापारात तोटा येतोय म्हणून सांगू लागले. तात्या हिशेब पाहू लागले की मोरोपंतांनी म्हणावं, ज्योती तू नुसता भाजी विक्या आहेस बघ. त्यावर तात्या म्हणत, अरे मोरोबा, तू काही मूळचा ब्राह्मण नव्हेस. जेव्हा इराणी आर्यभट बळीस्थानावर चाल करून आले आणि त्यांनी हा देश जिंकला तेव्हा त्यांचा अंमल बसवण्यासाठी त्यांनी येथील मूळच्या क्षत्रियांपैकी ज्या लोकांना बाटवून ब्राह्मण करून घेतलं व बाट्या ब्राह्मणांना गावजोशी कुलकर्णी बनवलं त्यापैकी तू बाटून झालेला ब्राह्मण आहेस. तुझं रक्त आम्हा क्षत्रियांचंच आहे. सर्वजण मोठमोठ्यानं हसू लागत. त्या हास्य कल्लोळात सामील होऊन मोरोपंत म्हणत, काकू पाहिलं का हा ज्योतिबा कसा टार्गटपणा करतोय ते. त्यावर पुन्हा एकदा हास्यकल्लोळ ओढे. तात्यांचे विद्यार्थी गोपाळबाबा वलंगकर सैन्यात होते. ते भेटायला आले म्हणजे तात्या त्यांना जेवायला ठेवून घेत. मग सर्वांची एकच पंगत बसवली जाई. तात्यांना भेटायला आलेल्या आगंतुक पाहुण्यांनाही मग इच्छा असो वा नसो पंक्तीला बसावंच लागे. घरात नोकर असले तरी काकू सर्व स्वयंपाक स्वतःच करीत. अन्नदानासाठी तर फुलेवाडा प्रसिद्धच होता. उपाशी माणूस, मग तो कोणी भिकारी असो वा कोणी न सांगून आलेला पाहुणा असो, फुलेवाड्यातून कधी उपाशी गेला नाही. दुष्काळानं नडलेल्या गोरगरिबांना, शेजारपाजारच्या गरीब मुलांना जेवायला घालायची काकूंना फार आवड. याबाबत त्या तात्यांपेक्षा दोन पावलं पुढेच असत. उलट तात्याच कधीतरी म्हणत, सावित्रीबाई इतका खर्च करू नये. त्यावर हसून काकू म्हणत, शेटजी काय बरोबर न्यायचंय? धनकवडीचा बालाश्रम बंद झाला असला तरी दुष्काळग्रस्तांना मदत करायचं काम अजूनही सुरूच होतं. ती माणसं रोज गंजपेठेचा रस्ता विचारत विचारत सरळ फुल्यांच्या वाड्यावर येत. तात्या असोत नसोत त्यांना पाहिजे ती मदत द्यायला काकू खंबीर होत्या.
तात्यांच्या पत्राप्रमाणे एके दिवशी रामचंद्रराव शिंदे बंधूंच्या भेटीसाठी येऊन गेले. फुलेवाड्यातल्या मधुर आठवणी मनात बागवत ताराबाई बुलढाण्याला निघून गेल्या. त्यांनी स्त्रियांच्या प्रश्नावर लेखन केलंच पाहिजे असं तात्यांचं म्हणणं होतं. त्यांनी पुन्हा पुन्हा ताराबाईंना तो आग्रह केला होता. तशीच वेळ आली तर त्या जरूर लिहिणार होत्या. शेवटी तात्यांना आपल्या व्यापाराविषयीचा निर्णय घ्यावाच लागला. धूर्त दलालांपुढं साधेभोळे ज्ञानोबा अव्यवहारी ठरले. व्यापार इतका तोट्यात गेला की शेवटी तो बंदच करावा लागला. परंतु ज्ञानोबांच्या निर्वाहाचा प्रश्न पुन्हा समोर उभा राहिला. दुसरी नोकरी मिळवण्यासाठी उपयोगी ठरावं म्हणून तात्यांनी त्यांना एक प्रमाणपत्र दिलं. त्यात तात्यांनी त्यांच्या कामसूपणाची, प्रामाणिकपणाची आणि भाषाज्ञानाची मनमोकळी ग्वाही दिली. तात्यांनी दिलेलं प्रमाणपत्र उपयुक्त ठरलं. ज्ञानोबांना पब्लिक वर्क्स डिपार्टमेंटमध्ये कारकुनाची नोकरी मिळाली. तात्यांची एक काळजी दूर झाली. भाग 68. वळवाच्या पावसानं झोडपून निघालेलं पुणे शहर रात्र झाली तरी आतल्याआत गदगदत होतं. दुपारपासून थैमान घालणारा वारा निपचित पडला होता. दोन घटकांपूर्वी अंगात वारं संचारल्यासारखी घुमणारी झाडं थकल्यासारखी घुगून बसली होती. मातकट वास भिनलेला कुबट उष्मा हवेत पसरला होता. वैशाख रात्रीच्या काळ्या आकाशात अजूनही कुठं कुठं एका दुसरा ढग तरंगत होता. संध्याकाळी 8 वाजता रात्रीचं जेवण आटोपून तात्यांनी समईची वात पुढं सारली आणि पुस्तक हातात घेतलं. परंतु आज ते वाचनात रंगून गेले नाहीत. आज त्यांचं लक्ष वाचण्याऐवजी बोलण्याकडं जास्त होतं. आज पार पडलेल्या समारंभाविषयी ते सावित्रीबाईंशी बोलत होते. न्यायमूर्ती रावसाहेब रानडे यांनी आज स्त्रियांची वक्तृत्व सभा भरवली होती. त्यांच्या प्रेरणेनं सार्वजनिक काका सदाशिवराव गोवंडे यांनी पुढाकार घेऊन तो समारंभ घडवून आणला होता. तात्या समारंभाला अगत्यपूर्वक जाऊन आले. शहरातील स्त्रियांची ही पहिलीच वक्तृत्व सभा. तेव्हा स्त्रिया कशा बोलतात हे पाहायला हजारो लोकांची गर्दी लोटली होती. सभेच्या वेळेपूर्वीच संपूर्ण दिवाणखाना भरून गेला होता. तेवढ्यात अचानक वारावादळ सुरू झालं. आभाळ ढगांनी भरून गेलं. समारंभ सुरू होतो न होतो तोच वळवाचा मुसळधार पाऊस सुरू झाला. सुमारे 2-2.5 तास आत वक्तृत्वाचा आणि बाहेर पावसाचा अखंड वर्षाव सुरू होता. पावसाच्या सरी अंगावर घेत आणि वक्तृत्वाच्या सरी आठवत तात्या घरी आले. समारंभाचा सर्व वृत्तांत सांगून झाल्यावर तात्यांनी अंथरुणावर अंग टाकलं. त्यांच्या उघड्या डोळ्यांना उद्याची सुखस्वप्न खुणावत होती. आज स्त्रिया बोलू लागल्या, उद्या लिहू लागतील, आपल्या हक्कांसाठी झगडू लागतील. मानवी हक्कांच्या वाटेवरचं महाराष्ट्रीय स्त्रीचं हे एक महत्त्वाचं पाऊल ठरेल.
परंतु शूद्रातिशूद्र समाजातील स्त्री या जागृतीपासून अजून कितीतरी दूर आहे. वेताळपेठेतल्या, गंजपेठेतल्या स्त्रियांना आज सदाशिव पेठेत काय झालं याची खबरही नाही. ही जागृती त्यांच्यापर्यंत पोचेल तेव्हाच खऱ्या अर्थानं ते मानवी हक्कांच्या वाटेवरचं महत्त्वाचं पाऊल ठरेल. बराच वेळ तात्या विचार करत राहिले. उकाड्यामुळे झोपही येत नव्हती. एवढा पाऊस पडूनही मातीच्या पोटात पडलेली आग विझली नव्हती. जणू ती आणखी भडकल्याप्रमाणे जमिनीतून उष्ण वाफा बाहेर पडत होती. घराघरातून लोकांनी स्वतःला कोंडून घेतलं होतं. अवघं शहर कवेत घेऊन ती कभिन्न रात्र उष्ण उसासे टाकत होती. एकाएकी कसला तरी गलका कानी येऊ लागला. आग, आग, बुधवारवाड्याला आग लागली, बुधवारवाडा पेटला, बंडवाले आले, बंडवाले आले. डोळ्यावर आलेली झोप खाडकन उडाली. तात्या एकदम उठून उभे राहिले. सावध होऊन बाहेरचा कानोसा घेऊ लागले. गल्लोगल्ली एकच गोंगाट माजला होता. दूर अंतरावर मध्यरात्रीचं आभाळ चूड लागल्यासारखं पेटत होतं. जमिनीवरून उठणारे धुराचे लोट आभाळात गर्दी करत होते. मधूनच उसळणाऱ्या लाल पिवळ्या ज्वाळा अंधाराचा लचका तोडून अदृश्य होत होत्या. पळा पळा, बंडवाले आले, बंडवाले आले, कोणीतरी ओरडत होतं. पुन्हा पळापळ झाली. टापांचे आवाज घुमले. दारं खिडक्या उघडून डोकावून पाहणाऱ्या लोकांनी धडाधड दरवाजे बंद केले. जीव मुठीत धरून माणसं काळोखात दडून बसली. तेवढ्यात आणखी एका ठिकाणी आगीचा लोळ उठून आकाशाला भिडला. धुराच्या ढगांनी आकाश कोंदाटू लागलं. आणखी एखादा वाडा पेटला असावा. नेमकं काय घडत आहे काही समजत नव्हतं. गेल्या काही दिवसात पुण्याची हवा बंडाच्या वातावरणानं पुन्हा तापली होती. शिमग्याच्या ज्वाळा थंड होतात न होतात तोच ही ज्वाळा भडकली होती. वासुदेव बळवंत फडके हा अल्पवयीन तरुण बंडाची चूड पेटवीत एखाद्या वादळासारखा महाराष्ट्रभर गरजत होता. परकीय राजवटीचे दुष्परिणाम सांगून तरुणांची मनं पेटवीत होता. हिंदुस्थानाला नागवणारी इंग्रजी राजवट उलथून टाकणं हेच एक ध्येय डोळ्यासमोर ठेवून तो रक्ताचं पाणी करत होता. छत्रपती शिवाजी, तात्या टोपे हे त्याचे आदर्श होते. हिंदवी प्रजासत्ताक स्थापन करणं हेच त्याचं ध्येय होतं. हिंदुस्थानी संपत्तीचा बाहेर जाणारा ओघ तो रोखणार होता. मिशनरी प्रचार मोडून काढून हिंदू धर्माचा ऱ्हास थांबवणार होता. सैन्य उभारण्यासाठी लागणारा पैसा तो लुटीच्या मार्गानं गोळा करत होता. गावोगाव शेठ सावकारांच्या घरांवर दरोडे पडत होते. लुटालूट, जाळपोळ सुरू होती. बंड मोडून काढण्यासाठी सरकार सर्व शक्तीनिशी प्रयत्नशील होतं. वासुदेव बळवंतांना पकडून देण्यासाठी सरकारनं 50,000चं बक्षीस जाहीर केलं होतं.
लहुजीबुवांच्या तालमीत तात्यांनी त्यांना अनेकदा पाहिलं होतं. उसळत्या रक्ताचा तो तडफदार तरुण इंग्रजी राजवटीविरुद्ध अत्यंत त्वेषानं बोलत असे. कवित्व आणि वक्तृत्व त्याच्या रक्तातच होतं. विद्यार्थी दशेत असल्यापासूनच त्यानं सार्वजनिक हिताची कामं सुरू केली. त्यासाठी शाळा सुरू केली. इतर स्त्रियांना उदाहरण घालून देण्यासाठी स्वतःच्या पत्नीला शिकवलं. गावोगाव हिंडून व्याख्यानं दिली. तो बोलायला उभा राहिला की लोक मंत्रमुग्ध होऊन नुसते ऐकत राहत. शिक्षण संपल्यावर त्याने सरकारच्या सैनिकी खात्यात नोकरी धरली. नोकरीत आलेल्या कटू अनुभवांनीच एके दिवशी त्याला बंड पुकारायला भाग पाडलं. अचानकपणे एके दिवशी नोकरीला लाथ मारून त्यानं बंडाचं निशाण उभारलं आणि आता अवघा महाराष्ट्र हलवून सोडल्यावर वासुदेव बळवंतांचं बंड पुण्यावर कोसळलं होतं. इंग्रजी राजवट उलथून टाकायच्या ध्येयानं झपाटलेला हा तरुण रात्रंदिवस वेड्यासारखा राबत होता. खुन्या मुरलीधराच्या देवळाजवळ पहाटेच्या अंधारात तो रोज तरुणांना लष्करी शिक्षण देई. पत्नी गोपिकाबाई हिलाही त्यानं नेमबाजीत प्रवीण बनवलं होतं. पुण्यात कित्येक दिवस ज्याच्या त्याच्या तोंडी वासुदेव बळवंत या नावाची चर्चा सुरू होती. परंतु आवाहन करूनही पुण्यातल्या पुळक्या देशभक्तांनी आणि ऐतखाऊ जहागीरदारांनी त्यांचा अपेक्षाभंग केला. त्यांच्याकडून मदत मिळण्याची आशा मावळताच वासुदेव बळवंतांनी शूर स्वाभिमानी रामोशी आणि भिल्ल कोळ्यांशी संधान साधलं. दुष्काळात झालेले हाल, हत्यारबंदीचा कायदा आणि पोलिसी ससेमिरा यांनी कंटाळलेले रामोशी बंडात सामील झाले. राजे उमाजी नाईक यांना फासावर देणाऱ्या सरकारविरुद्ध जीवाची बाजी लावून ते उभे राहिले. महार मांग मुसलमान तरुणांचे जथ्थे भगव्या झेंड्याखाली गोळा झाले. दुष्काळात सरकारनं धरलेली निष्क्रिय वृत्ती शेतकऱ्यांच्या संतापाला कारणीभूत ठरली. दुष्काळातल्या हालांनी त्रस्त झालेला शेतकरी बंडवाल्यांना मदत करत होता. सरकारलाही बंडखोरीची भीती वाटत होती हे उघड होतं. हत्यारबंदीचा कायदा लादून त्यानं लोकांना निशस्त्र केलं असलं तरी वृत्तपत्र असंतोष फैलावण्याचं काम करतच होती. त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी हालचाली सुरू झाल्या. महाराज्यपाल लिटन साहेब प्रेस ॲक्ट लादून वृत्तपत्रांच्या मुसक्या आवळण्याचा विचार करत होते आणि तेवढ्यात वासुदेव बळवंतांच्या बंडाचा भडका उडाला. त्यांनी स्थापन केलेली क्रांतिकारकांची गुप्त संघटनाही आता प्रकट झाली. परंतु बळाविषयी बंड हा एक वेडेपणाच ठरणार होता. निश्चित धोरण आणि सैन्यबळ याशिवाय उभं राहिलेलं बंड म्हणजे एक खांबी तंबू होता. तो केव्हा कोसळेल याची खात्री देणं अवघड होतं. कोणत्याही क्षणी वासुदेव बळवंतांना अटक होण्याची शक्यता होती. गेले कित्येक दिवस तात्या त्या विषयावर विचार करत होते. अक्षरशून्य लोकांना बंडाची चिथावणी देणारे हे देशभक्त समाजबांधवांच्या उन्नतीसाठी का झटत नाहीत? इंग्रजी राज्य घालून त्यांना कोणती राज्यपद्धती आणायची? जे लोक आपल्या देशबांधवांना त्यांचे मानवी हक्क स्वखुशीनं देत नाहीत, देऊ इच्छित नाहीत, त्यांना देशभक्त तरी कसं म्हणावं? शेवटी ते कोणाच्या स्वातंत्र्यासाठी लढत आहेत?
त्या अक्षरशून्य लढवय्यांना त्यांचं खरं स्वातंत्र्य मिळणार आहे का? अनेक प्रश्न तात्यांसमोर फडा काढून उभे होते. इंग्रजी राज्य आज ना उद्या जाणारच आहे. आपले राजकीय हक्क कळू लागल्यावर शूद्र समाजच ती सत्ता उलथून टाकणार आहे. परंतु आज तरी हे राज्य त्याला वरदानच वाटत आहे. ज्या राज्यात त्याला शांततेनं जगायला मिळत आहे ते राज्य त्याला परमेश्वरी वरदानच वाटणार. भटशाहीच्या जुलमाखाली भरडून निघालेल्या या माणसात आज तरी इंग्रजांविरुद्ध उभं राहण्याची शक्ती नाही. या देशभक्तांना खरोखरच देशाची उन्नती हवी असेल तर त्यांनी आधी मतलबी धर्माचा आणि जातीभेदाचा त्याग करावा. सामाजिक समतेशिवाय एकी होणार नाही आणि एकीशिवाय देशाला स्वातंत्र्य मिळणार नाही. इथल्या माणसाची लढाई वेगळीच आहे. रोजच्या हातातोंडाच्या लढाईतच तो बेजार झालाय. शेतकरी, त्याची गुरंढोरं उपाशी आहेत. कामगाराला पोटापुरतीही मजुरी मिळत नाही. या सर्व अनर्थाला सरकार जबाबदार आहे असं समजून ही माणसं लढाईत सामील झाली आहेत. परंतु इंग्रजाला हाकलून दिल्यावर राज्याचे धनी कोण होणार आहेत याचा विचार त्यांनी केलेला नाही. तात्यांच्या डोळ्यासमोर स्वतंत्र भारताचं स्वप्न तरळत होतं. आजचा शूद्र माणूस ज्ञानाच्या संपत्तीनं बलाढ्य झालेल्या इंग्रजांना त्यांच्या देशाची वाट दाखवल्याशिवाय राहणार नाही. त्या स्वतंत्र बळीस्थानात जातीभेदाला, अस्पृश्यतेला थारा असणार नव्हता. सर्व धर्माचे लोक बंधुभावानं आणि एकोप्यानं नांदणार होते. प्रत्येक माणूस पोटभर जेवून सुखाची झोप घेणार होता. तो देश, ते समतेवर आधारित राज्य घडवण्यासाठी माणसांच्या हातात तलवार नव्हे तर लेखणी देण्याची गरज होती. ती काळरात्र संपता संपत नव्हती. अंधाराच्या खोल विहिरीत घोड्याच्या टापांचे आवाज उमटत होते. काही लोक उघड्या डोळ्यांनी पेशवाईची स्वप्न पाहत होते, तर काही लोक इंग्रजी राज्याला दुवा देत होते. तेच राज्य चिरकाल राहो म्हणून देवाची विनवणी करत होते. काळोखाच्या खडकावर पुन्हा टापांचे आवाज उमटले. शहर पोलिसांच्या तुकड्या रस्तोरस्ती गस्त घालत धावत होत्या. बंडवाल्यांची भीती संपताच काळोखात दडून बसलेले लोक पुन्हा बाहेर आले. लोकांच्या झुंडी बुधवार पेठेकडे धावू लागल्या. बुधवार वाड्यापाठोपाठ विश्रामबाग वाड्यालाही आग लागली होती. वाड्यांची आग शमवण्याची एकच घाई उडाली. पाण्याच्या घागरी हातोहात पुढे सरकू लागल्या. वाड्यातली दप्तरं बाहेर रस्त्यावर आणून टाकण्यात आली. पाहता पाहता आग आटोक्यात आली. परंतु तोवर दोन्ही वाडे अर्धे अर्धी जळून खाक झाले होते. वाड्यातली पुस्तकं, कागदपत्रं आगीच्या भक्ष्यस्थानी पडली होती. आग कशी लागली, कोणी लावली, काहीच समजत नव्हतं. लोक ठिकठिकाणी जमून चर्चा करू लागले, कुजबुजू लागले. सोबतच बंडवाल्यांच्या हिकमती आख्यायिकांना ऊत आला.
लोक घराकडं परतू लागले तेव्हा पूर्व क्षितिजावर पहाटेचा उजेड फाकला होता. तोवर जिकडं तिकडं अफवांचं पेव फुटलं. कुणी म्हणालं ती आग बंडवाल्यांनी लावली, कुणी म्हणालं बुधवार वाड्यातल्या कोणा कारकुनानं लावली. आपला गैरव्यवहार लपवण्यासाठी त्यानं हे कृत्य केलं आणि संशय येऊ नये म्हणून विश्रामबाग वाड्यालाही त्यानंच आग लावली. पुण्यात झालेल्या जाळपोळीची बातमी कळताच हडपसरहून ज्ञानोबा धावत आले. फुलेवाड्यातली शांतता पाहून त्यांचा घाबरा झालेला जीव शांत झाला. बंडातल्या लोकांना तात्यांची मदत असल्याची चर्चा कधीपासूनच सुरू होती, कारण वासुदेव बळवंत हे तात्यांचे गुरुबंधू होते. कंपनी सरकारला आणि पुण्यातल्या लोकांना तेवढा धागा पुरेसा होता. कात्रजच्या घाटात लपलेल्या वासुदेव बळवंतांच्या सैन्याला पुण्यातून भाकरी पोचवण्यात आल्या होत्या. त्या भाकरी फुल्यांच्या वाड्यातूनच गेल्या असाव्यात असा सरकारला वहीम होता. सरकारनं बंडखोरांविरुद्ध आणखी कठोर पावलं उचलली. त्यानंतर 4च दिवसांनी झालेल्या चकमकीत वासुदेव बळवंतांचे मुख्य साथीदार दौलतराव नाईक ठार झाले. बंडखोरांचा आधारस्तंभच कोसळला. त्यांचे आणखी एक सहकारी विष्णुपंत गद्रे हेही अज्ञातवासात गेले. परंतु शहरात निर्माण झालेलं संशयाचं वातावरण लवकर निवळलं नाही. आता रावसाहेब रानडे यांच्यावर पाळत बसली. त्यांचा पत्रव्यवहार गुप्तपणे तपासला जाऊ लागला. पुण्यातल्या या जाळपोळीचा संबंध सरकारनं शेतकरी दंग्यांशी जोडला. रावसाहेबांनी शेतकऱ्यांविषयी दाखवलेली सहानुभूती त्यांच्यावर वहीम येण्यास कारणीभूत ठरली. कारवाईचा एक भाग म्हणून त्यांची ताबडतोब धुळ्याला बदली करण्यात आली. रावसाहेबांसारख्या नेमस्त आणि सच्छील माणसावर सरकारी इतराजी व्हावी या गोष्टीचं सर्वांनाच दुःख झालं. तसं ते सार्वजनिक काकांनाही झालं. त्यांनी खरा गुन्हेगार शोधून काढायची जबाबदारी स्वीकारली. थोड्याच दिवसात गुन्हेगाराचा छडा लागला. बुधवार वाड्यातल्या सरकारी बुक डेपोत काम करणाऱ्या एका कारकुनानंच ती आग लावली होती. योगायोग असा की त्याचं नावही रानडे हेच निघालं. रानडे कारकुनावर विनाविलंब खटला भरण्यात आला. रावसाहेब रानडे यांच्यावरील सरकारी इतराजीचं मळब दूर झालं. ज्ञानोबांचा मुक्काम सध्या आपल्या गावातच होता. कारकुनी सोडून त्यांनी गावातली बंद पडलेली शाळा पुन्हा सुरू केली होती. ऑफिसातल्या ब्राह्मण कामगारानं त्यांना इतकं छळ होतं की त्यांना नोकरी सोडणं भाग पडलं. ज्ञानोबांसारख्या सालस माणसावरही अशी वेळ यावी यावरून नोकरशाहीचं राक्षसी स्वरूप सहज लक्षात येत होतं. शाळा सुरू करताना गावातल्या लोकांनी मोठीच मदत केली. मुळात वानवडी मिशननं सुरू केलेली ती शाळा पटसंख्येअभावी बंद पडली होती. मुलं बाटतील या भीतीनं लोकांनी मुलांना शाळेत पाठवणं बंद केलं होतं. आता ज्ञानोबांनी ती जबाबदारी स्वीकारल्यामुळं ती काळजी उरली नव्हती. यानंतर ज्ञानोबा कुठली नोकरी करणार नव्हते. त्यांनी आयुष्यभर याच कामाला वाहून घ्यायचं ठरवलं. वानवडी मिशनच्या बर्नार्ड मॅडम त्यांना पाहिजे ती मदत करायला तयार होत्या.
बंडवाल्यांच्या बातम्या येऊन कोसळत होत्या. इंग्रजी सैन्याला झुकांड्या देत वासुदेव बळवंत रानावनात भटकत होते. त्यांचा माग पिंजून काढत मेजर डॅनियल थेट निजामाच्या हद्दीत शिरला. गाणगापुरात रोहिल्यांच्या मदतीनं सैन्य उभारण्याचे वासुदेव बळवंतांचे प्रयत्न सुरू होते. त्या हालचाली कानावर येत असतानाच त्यांच्या अटकेचं वृत्त पसरलं. निजामाच्या हद्दीत देवर नावडगी इथं त्यांच्यावर छापा पडला होता. बंडाचा भडका अचानक उसळला तसाच अचानक विझून गेला. देशद्रोहाचा खटला भरण्यात येऊन वासुदेव बळवंतांना काळ्या पाण्याची शिक्षा ठोठावण्यात आली. जेमतेम 15 दिवस चाललेल्या त्या खटल्यात या देशभक्ताची बाजू मांडायला पुण्यातला एकही वकील पुढं आला नाही. सार्वजनिक काकांनी पुढाकार घेऊन त्यांची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला. मुंबईचे सुप्रसिद्ध वकील महादेव चिमणाजी आपटे खास त्यांच्या मदतीसाठी पुण्यात आले. सार्वजनिक काकांनी आपलं ज्ञानपणाला लावलं, परंतु त्यांच्या वकिलीचा उपयोग झाला नाही. अवघा महाराष्ट्र एका क्रांतिकारकाच्या शोकांतिकेनं हळहळला. वासुदेव बळवंतांना विनाविलंब एडनच्या तुरुंगात पाठवण्यात आलं. एडनचा तुरुंग म्हणजे जीव घेण्या यातना आणि भीषण हालअपेष्टा. तिथं कैद्यांना बैलासारखं तेलाच्या घाण्याला जुंपलं जाई. त्यांच्याकडून धान्य दळण्याचं काम करून घेतलं जाई. असह्य शारीरिक आणि मानसिक यातनांनी माणूस एकतर वेडा होई किंवा रोगाला बळी पडून मृत्यूच्या स्वाधीन होई. एक उमदा माणूस एका निर्णायक क्षणी बंडाला प्रवृत्त होऊन वणव्यात सापडलेल्या पाखराप्रमाणे क्षणार्धात जळून खाक झाला होता. एका तेजस्वी तरुणाची शोकांतिका तात्यांना विचार प्रवृत्त करत होती. ज्या काळात वासुदेव बळवंत राज्यक्रांतीचं स्वप्न पाहत होते, त्या काळात तात्यासाहेब फुले समाजक्रांतीचं स्वप्न पाहत होते. त्यांची दृष्टी इंग्लंडमधील घडामोडी निहाळत होती. इंग्लंडमध्ये सक्तीच्या शिक्षणाचा कायदा पास होणार होता. भारतातही तसा कायदा व्हावा यासाठी पाहिजे ते सर्व प्रयत्न करायची तयारी तात्यांनी सुरू केली होती. त्या मागणीकडे सरकारचं लक्ष वेधून घेण्यासाठी त्यांनी दीनबंधूतून लेख लिहायला सुरुवात केली. देशाच्या उन्नतीचा पाया सार्वत्रिक शिक्षण हाच असून तो प्राथमिक शिक्षणापासून मजबूत व्हावा लागतो, ही खूणगाठ बांधून तात्यांनी सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाची मागणी सुरू केली. शूद्रातिशूद्रांच्या शिक्षणाचा प्रश्न पुन्हा एकदा व्यापक पातळीवरून धसाला लागणार होता.